इगतपुरी शहरातील नगरपालिका रोडवर गेल्या काही दिवसांपासून कचऱ्याचा प्रचंड ढीग जमा झाल्यानं परिसरात अस्वच्छतेचं साम्राज्य पसरलंय. या रस्त्यालगत पारसी समाजाचं फायर टेम्पल तसंच जिल्हा परिषदेची उर्दू शाळा आहे. त्यामुळे शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचं आरोग्य धोक्यात आलंय. नगरपालिकेची घंटा गाडी दररोज सकाळी कचरा गोळा करण्यासाठी येते, मात्र नागरिक वेळेवर कचरा न देता नंतर रस्त्यावरच टाकतात. परिणामी हा कचरा जनावरांच्या संचारामुळे पुन्हा रस्त्यावर विखुरला जातोय आणि दुर्गंधी संपूर्ण परिसरात पसरते. काही ठिकाणी पाळीव कुत्र्यांना देखील दैनंदिन विधीसाठी इथेच आणतात. त्यामुळेही विद्यार्थ्यांच्या आरोग्याला गंभीर असा धोका निर्माण झालाय. या गंभीर समस्येवर तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. नगर परिषदेकडून कचरा टाकणाऱ्या नागरिकांवर दंडात्मक कारवाई करावी अशी स्पष्ट मागणी जिल्हा परिषदेच्या उर्दू शाळेचे शिक्षक पठाण कय्यूम खान शेरखान यांनी केली आहे. स्वच्छतेसाठी जनजागृती करणं, शाळेजवळ स्वच्छता राखणं तसंच कचरा व्यवस्थापनाबाबत ठोस पावलं उचलणं ही काळाची गरज असल्याचंही त्यांनी नमूद केलंय. Sumit Bodhak, news seven Marathi, Igatpuri.